महाविकास आघाडीचे उमेदवार सुधाकर अडबालेचा नागपूर विभागीय शिक्षक मतदारसंघामध्ये दणदणीत विजय झाल्याने पुलगाव स्टेशन चौक परिसरात गुलाल उधळून जोरदार जल्लोष साजरा करण्यात आला. यावेळी महाविकास आघाडीचा विजय असो हे तर फक्त झाकी है, पुढे विधानसभा अभी बाकी है अशा घोषणाबाजी करत शिक्षक वर्ग, महाविकास आघाडीचे घटक दल काँग्रेस, शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेसचे कार्यकर्ते यांनी मिठाई वाटून व एकमेकांना शुभेच्छा दिल्या. यावेळी आपले विचार व्यक्त करताना काही शिक्षक व नेते मंडळींनी म्हटले की भारतीय जनता पार्टीच्या व राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचा गडात झालेला हा दुसरा विजय हे सिद्ध करणार आहे की आता सुशिक्षित लोकांचे मनपरिवर्तन झालेले असून येणाऱ्या पुढील निवडणुकीत भारतीय जनता पार्टीला झटके सहन करावे लागणार आहे.
आज जो एवढा मोठा विजय झालेला आहे, फडणवीस साहेबांच्या आपल्या म्हणजे राहत्या घरापासून हा मोठा विजय आहे. हा मोठी परिवर्तनाची आता इथूनच लाट सुरू झालेली आहे.
उपाध्यक्ष आहे, आपण काय म्हणणार या विजयाबद्दल?
पदवीधर संघ मतदारसंघापासून जी आघाडी आम्ही घेणं सुरू केलं काँग्रेस, 52 वर्षापासून या मतदारसंघावर, पदवीधर मतदारसंघावर पूर्वी राष्ट्रीय स्वयंसेवक संघ
जे आज महाविकास आघाडी प्रणित अडबालेजींचा विजय झाला, त्याबद्दल आपण काय प्रतिक्रिया व्यक्त करणार?
महाराष्ट्र राज्य विधानसभेची निवडणूक 30 जानेवारीला संपन्न झाली. हे या निवडणुकीमध्ये उभे होते. ही निवडणूक पसंती क्रमांकाची असल्या कारणामुळे नागपूर विभागातील भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर, वर्धा आणि नागपूर या सगळ्या जिल्ह्यातून प्रचंड मताधिक्याने सर्व शिक्षकांनी
उपमुख्यमंत्री फडणवीसने यावरून बोध घ्यावा अशी खोचक टीका यावेळी करण्यात आली. अश्विन शहा, विदर्भ न्यूज, पुलगाव.